भगवान श्रीकृष्णांनी का नव्हते वाचवले अभिमन्यूला? महाभारत प्राचीन भारताचे सगळ्यात मोठे महाकाव्य आहे आणि हिंदूंच्या सगळ्यात पवित्र धार्मिक ग्रंथांमध्ये एक आहे. यामध्ये त्यावेळचा इतिहास जवळजवळ एक लाख दहा हजार श्लोकांमध्ये लिहिला आहे. पण एक प्रश्न जो सारखा सारखा येतो की या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अभिमन्यूला का वाचवले नव्हते? तर आपण आता पाहूया त्या मागचे कारण. चंद्रदेवांचा मुलगा वर्चा होता. असं म्हणतात की चंद्रदेवाला कधीही असं वाटत नव्हतं की त्यांच्या मुलाने पृथ्वीवर जाऊन महाभारताचे युद्ध लढावे. पण भगवान विष्णूंच्या आज्ञेमुळे चंद्रदेवाला त्यांच्या मुलाला पृथ्वीवर पाठवावे लागले दुष्टांचा विनाश करण्यासाठी. भगवान विष्णूंनी अवतार घेतला होता. भगवान विष्णूंची साथ देण्यासाठी सगळ्या देवतांना पृथ्वीवर अवतार घ्यावा लागला किंवा त्यांचा पुत्र उत्पन्न करावा लागत होता. द्वापार युगामध्ये दुष्टांचा विनाश करण्यासाठी भगवान विष्णू कृष्णाचा अवतार घेणार होते, तेव्हा ब्रह्मदेवांनी सगळ्या देवतांना हा आदेश दिला होता की भगवान श्रीकृष्णांच्या मदतीसाठी सगळ्यांनी पृथ्वीवर अवतार घ्यावा किंवा त्यांच्या मुलाला जन्म द्यावा. जेव्हा चंद्रदेवांनी ऐकलं की त्यांचा मुलगा वर्चाला सुद्धा पृथ्वीवर जन्म घेण्याचा अधिकार मिळाला आहे, त्यांनी ब्रह्मदेवाचा आदेश मान्य करायला नकार दिला. त्याबरोबर असं सुद्धा म्हणाले की त्यांचा मुलगा वरचा अवतार घेणार नाही. तेव्हा सगळ्या देवतांनी चंद्रदेवावर असे म्हणून दबाव टाकला की धर्माचे रक्षण करणे सगळ्या देवतांचे कर्तव्य आहे, त्यामुळे चंद्रदेव किंवा त्यांचा मुलगा त्यांच्या कर्तव्यापासून कसे मुक्त राहतील? सगळ्या देवतांनी या प्रकारे दबाव टाकल्यामुळे चंद्रदेवांना भाग पडले पण तरीही त्यांनी सगळ्या देवतांसमोर एक अट ठेवली. ती अट अशी होती की त्यांचा मुलगा जास्त काळापर्यंत पृथ्वीवर राहणार नाही आणि भगवान श्रीकृष्णांचे मित्र देवराज इंद्र त्यांचा मुलगा अर्जुनाच्या मुलाच्या म्हणजेच अभिमन्यूच्या रूपामध्ये जन्म घेईल. तिथे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या अनुपस्थितीमध्ये अभिमन्यू एकटाच त्याचा पराक्रम दाखवत वीरगतीला प्राप्त होईल. त्यामुळे तीनही लोकांमध्ये त्याच्या पराक्रमाची चर्चा होईल. त्याबरोबरच चंद्रदेवांनी देवतांसमोर ही अट सुद्धा ठेवली की अभिमन्यूचा पुत्रसुद्धा त्या गुरुमंचाचा उत्तराधिकारी असेल. चंद्रदेवांच्या या हट्टामुळे सगळे देवता विवश झाले. तेव्हा चंद्रदेवांचा पुत्र वर्षाने महारथी अभिमन्यूच्या रूपामध्ये जन्म घेतला. त्यानंतर द्रोणाचार्यांद्वारे रचलेल्या चक्रव्यूहामध्ये अभिमन्यूने त्याचा पराक्रम दाखवून अल्पायुमध्ये वीरगतीला प्राप्त झाला. असे म्हणतात की हेच कारण होते की भगवान श्रीकृष्णांनी अभिमन्यूला वाचवलं नाही. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.